जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या हक्काच्या Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं काही कलेक्शन दाखवणार आहे जे कलेक्शन तुम्हाला सर्वांना खूप जास्त आवडणारं असे कलेक्शन असणार आहे आणि सोबतच महाराष्ट्रात या साड्यांची खूप जास्त डिमांड असते, त्यामुळे हे कलेक्शन तुमच्या सुद्धा रिटेल काउंटरला आणि होलसेल काउंटरला सुद्धा फटाफट विकलं जाईल असं हे कलेक्शन असणार आहे. तर मग स्टार्ट करूयात. या कलेक्शनची एक साडी मी सुद्धा वेअर केलेली आहे, लिनन कॉटनमध्ये हे कलेक्शन असणार आहे आणि यामध्ये तुम्हाला आज मी खूप छान छान असे वेगवेगळे डिझाईन पॅटर्न दाखवणार आहे आणि रंग सुद्धा खूप छान छान असणार आहे. या पद्धतीने जे आहे तुम्हाला छान असं कलेक्शन मिळून जात आहे. अशा पद्धतीने मस्त सुंदर अशा साड्या तुम्हाला मिळून जाणार आहे, ज्यात तुम्हाला अशा पद्धतीने छोटे छोटे चेक्सचे पॅटर्न मिळतात, थोडंसं चौरसचं पॅटर्न मिळतंय ज्यामध्ये तुम्हाला सिक्वेन्सचं काम आणि धाग्यांचं काम बघायला मिळून जाणार आहे आणि सोबतच अशा पद्धतीने छान अशी सुंदर बॉर्डर सुद्धा तुम्हाला बघायला मिळून जाणार आहे. तर हे सर्व कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला साड्यांची भरमसाठ व्हरायटी बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने खाली जर तुम्ही बस बघणार तर तुम्हाला फोटोजची हार्ड कॉपी सुद्धा बघायला मिळणार आहे, जेणेकरून लुक वाईज तुम्हाला प्रॉपरली आयडिया बघायला मिळून जाईल. आणि अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला इथे बघणार तुम्ही तर थोडंसं लिटल बिट तुम्हाला सिक्वेन्सचं टचअप, थोडंसं धाग्यांचं काम, हे सर्व तुम्हाला इथे जरीचं काम सोबत बघायला मिळून जाणार आहे. आणि अशा पद्धतीने जे आहे सुंदर अशी जरीची तुम्हाला बॉर्डर सुद्धा बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीच्या साड्या ज्या आहेत त्या ऑफिस वेअरमध्ये खूप जास्त प्रेफर केल्या जातात आणि ऑफिस वेअर सोडलं तरी तुम्हाला किटी पार्टी किंवा छोट्या मोठ्या ओकेजनली फंक्शन्समध्ये किंवा बारसं असेल, मुंजी असेल, काही छोटा मोठा कार्यक्रम आपल्याकडे असला तरी सुद्धा अशा साड्या ज्या आहेत त्या खूप प्रमाणात नेसल्या जातात. आणि या साड्या अशा आहेत ना की रिटेल काउंटरला या साड्यांची खूप जास्त मागणी असते, कारण की आपल्या महाराष्ट्रात स्त्रियांना अशाच पद्धतीच्या साड्या ज्या आहेत त्या नेसायला आवडतात. त्यामुळे तुम्ही घरून बिझनेस करत असाल किंवा तुमचं शॉप असेल, शोरूम असेल, बुटीक असेल तर तुमच्याकडे ह्या साड्या हमखास विकल्या जातील. अशा पद्धतीने ज्या आहे तुम्हाला साड्या मिळून जात आहे आणि या साड्या तुम्हाला मिळणार आहे फॅक्टरी रेटमध्ये, मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. या साड्या जर परचेस करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला रेट सकट सर्व काही पूर्ण इन्फॉर्मेशन मिळणार आहे आणि तुम्हाला हे सर्व प्रोडक्ट हंड्रेड पर्सेंट क्वालिटी सोबत मिळत आहे. क्वालिटी प्रोडक्ट मिळणार आहे, त्यामुळे क्वालिटीचं टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. तुम्हाला क्वालिटी शंभर टक्के मिळते, त्यामुळे तुमच्या कस्टमरची सुद्धा तुम्हाला काहीही कंप्लेंट येणार नाही याची मी गॅरंटी देऊन सांगू शकते. अशा पद्धतीने जे आहे सुंदर सुंदर तुम्हाला रंग मिळून जाणार आहे आणि तुम्हाला असं थोडं छान पद्धतीने जे आहे थ्रेड वर्क सुद्धा मिळतंय, सिक्वेन्सचं काम मिळतंय आणि पदरमध्ये असे टेसल्स वगैरे सर्व काही तुम्हाला मिळून जातंय. मिळणार आहे सर्व आणि सर्व Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्याही कलेक्शनची रिक्वायरमेंट असेल, तुम्हाला हेवी कॉटनच्या साड्या हव्या असतील, लिननचं कलेक्शन हवं असेल किंवा तुम्हाला हेवी विविंग कॉन्सेप्ट हवा असेल, एम्ब्रॉयडरी कॉन्सेप्ट हवा असेल तर सर्व काही तुम्हाला आपल्याकडे मिळून जाणार आहे. तर वाट बघण्याची काही गरज नाहीये. तुम्ही काय करू शकतात की इथे व्हिजिट करून पर्चेसिंग करू शकता. व्हिजिट करण्यासाठी आपला Address आहे Ashirvad Textile Market, Saroli, Surat, Gujarat. इथे एकदा तुम्ही व्हिजिट करू शकतात आणि व्हिजिट करून प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही सर्व काही कलेक्शन पारखून निरखून प्रत्यक्ष डोळ्या देखत बघून कलेक्शन पर्चेसिंग करू शकतात. आणि लाईव्ह व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल आहे, वर्ल्ड वाईड शिपमेंट अवेलेबल आहे आणि स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्हाला रेट्सची सुद्धा पूर्णपणे माहिती मिळणार आहे. तर आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत आणि याचे अजून भरपूर व्हरायटी आणि डिझाईन अवेलेबल आहेत, तर याचा पार्ट टू बघायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा नव्या व्हिडिओ सोबत नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, काळजी घ्या. नमस्कार, जय महाराष्ट्र.